श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गजाननाचं स्मरण करून आपण बृहज्जातक या ग्रंथाचं वाचन करतो. बृहज्जातक या ग्रंथामध्ये आपण द्विग्रह योग बघितले. प्रत्येक ग्रहाचं प्रत्येक राशीमधून असणार फल बघितलं. आपण ग्रहांच्या दृष्टी बघितली आणि त्या दृष्टीनुसार होणार फल आपण बघितलं.
त्याचप्रमाणे आपण नाभास योग आता आपण अथाश्रय फलाध्याय बघत आहोत. जर एखादे ग्रह स्वक्षेत्रीय असतील त्यांचं काय फल? कुल समकुल मुख्य बंधु पूज्या धनी सुखी भोगी नृपा स्वमैक दृष्ट्या स्वमैक दृष्ट परविभव परविभव गृह बंधुपोच्या गणप बलेश नृपाश्च मित्रभेषु. उत्तम वेळी एक ग्रह स्वक्षेत्री असेल तर मनुष्य त्याच्या कुलातील परिवाराला शोभेल अशा प्रकारचे उत्तम वर्तन करणारा असतो. आर्थिक सामाजिक प्रतिष्ठा त्याला प्राप्त होते. दोन ग्रह जर स्वगृही असतील तर मनुष्य आपल्या कुलामध्ये कुलमुख्य बनतो. आणि तीन ग्रह जर स्वगृही असतील तर आपल्या बिरादरीमध्ये त्याला सन्माननीय पद प्राप्त होते. जर चार ग्रह स्वगृही असेल तर तो धनी असतो. पाच ग्रह स्वगृही असतील तर तो सुखी असतो. ग्रहांचे भोग भोगून तो जर एखाद्या उच्च पदाला गेलेला ग्रह असेल तर तो राजतुल्य, अर्थात सातही ग्रह स्वगृही असतील तर तो राजतुल्य फळ देतो. अशा प्रकारे ग्रहांचं इतर ग्रहांच्या बरोबर असणं आणि त्यामुळे त्यातून मिळणाऱ्या फलिताची नांदी हाती येणं. जर मित्रक्षेत्री एक ग्रह असेल तर मनुष्य दुसऱ्याच्या वैभव समृद्धीमध्ये त्याचे पालन पोषण होते. स्वतःच्या प्राप्तीपासून तो वंचित असतो.
तीन ग्रह जर नवमांशामध्ये एकत्र येत असतील तर 5 आणि 3 8 होतात. पण वरील कथन स्पष्ट करताना हे सांगावं लागतं की एक सुद्धा ग्रह राशीचा बलवान म्हणजे बली न हो. ऐकू येतंय? वरील कथन ऐकल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की प्रायतः तेव्हा अत्यंत महत्व ग्रहांचं एकत्र येणं, त्यातले त्यात मित्रग्रह एकत्र येणं, उच्चीचे ग्रह एकत्र येणं आणि त्यातून फलिताची निष्पत्ती होणे, ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. उच्च नीचाधिक ग्रहांचे फल. जनयति नृपमेको पिच्चगो मित्रदृष्टा प्रचुरधन समेतं मित्रयोगाश्च सिद्धम विधन सुखमूढ व्याधितो बंध तप्तो नवदुरित वसेभ्या. तेव्हा हा श्लोक म्हणजे निधन सुखमुळ व्याधितो बंध तप्तो वध दुरित सभेतः शत्रू निम्नवर्गेषु. जर एखादा ग्रह उच्च असेल, परमोच्च असेल, मित्रग्रही असेल तर तो राजा होतो. अपि हा शब्द संभवता इथे योग्य नाही.
भटोत्पल्लाने बंधतप्त या पाठावर बंध अर्थात बंधन असा संताप व्यक्त केलेला आहे. आता या श्लोकापासून जरा विचार करायला वाव मिळालेला आहे. बुध लग्न असेल तर काय फरक पडतो? साधारण बुधा भाव समन्वित. भोग हा शब्द याचा अर्थ इथे द्वादश या संदर्भातच घेतलेला आहे. नवांशी किंवा नवाधिग्रहांच्या बद्दल म्हटलं तर हे स्पष्ट होते की संपूर्ण कुंभ लग्नाला अशुभ कडा तेव्हाच प्राप्त होतात की कुंभ हा द्वादशांश असतो आणि विशेषतः अशुभता असते त्याच्यामध्ये, म्हणून तो स्वतःच कुंभेचा शनी उच्च राशीमध्ये परममित्राने शुक्राने युक्त असेल तर तो अशुभ कसा होऊ शकतो? अशा प्रकारचे पुष्कळशी विसंगती प्राप्त होणारे ग्रहमान आपल्याला वेगवेगळ्या पत्रिकेत आढळतात आणि आपण त्यावर विचार करू शकतो. पुस्तकात दिलेले नियम फक्त लावून आपण त्यातूनच भविष्य सिद्ध करण्याचा प्रयत्न केला तर ते स्वागतार्ह आहे, परंतु आक्षेपार्हही आहे. कारण काही वेळेला नियमात न बसणाऱ्या पत्रिका देखील आपल्याला काहीतरी वेग खुणावतात, दाखवून जातात. आणि मग अशा वेळेला आपल्याला ग्रहयोगांचा, त्यांच्या कारकत्वाचा, त्यांच्या स्वभावाचा आणि ग्रहशिलाचा, राशीशिलाचा आधार घेऊन आपल्याला परिणामाची तीव्रता आजमावी लागते आणि समोरच्या आलेल्या जातकाचं समाधान करावं लागतं.
ही गोष्ट करीत असताना आपण केवळ नियमाचं बोट धरून चालू म्हटलं तर अपवाद ज्योतिषशास्त्राला मान्य नाहीत का, हा पण प्रश्न पडतो आणि तो प्रश्न सत्य आहे, अपवाद मान्य आहे. प्रत्येक गोष्टीला अपवाद असू शकतो आणि त्यामुळेच अशा काही गोष्टी ज्या अपवादात्मक सिद्ध करता येतात त्याच ज्योतिषशास्त्रात संशोधनाचा विषय बनून जातात. तर ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे कुंभ राशीचे स्वरूप रिक्त घट, खाली असणारा घट, तो धारण केलेला पुरुष, हे सगळे अशुभ आहेत. तसेच दुःख, रिक्तता, खालीपण, अभाव या सगळ्यामुळे भ्रम पैदा होतो. पुनश्च मृत्युकारक शनीच प्रिय त्रिकोण राशीचा अधिपती असतो आणि त्यामुळे जन्माच्या वेळेला अशुभत्व आहे. अर्थात कल्पादीमध्ये सर्व ग्रह मीन राशीचे अंतिम भागामध्ये स्थित असतील तर कुंभ राशी असल्यामुळे अत्यंत अल्प बिंदू त्याला अष्टकवर्गात असतील तर कुंभ लग्न अशुभ आहे, हे सत्याचार्यांचे मत स्वीकारायला हरकत नाही. परंतु विष्णुगुप्ताचे मत असे आहे की राशीमध्ये कुंभचा द्वादशांश असेल तर यवनांचे सांगणे समुचित नाही की कुंभचा द्वादश पण अशुभ आहे. संपूर्ण कुंभ लग्न नाही, परंतु सत्याचाराने यावर कथन करून सांगितलेले आहे की वराहमिहिर मी सत्याचार्याचे अनुसार संपूर्ण कुंभ लग्न अशुभ आहे असे मानतो. यावरून असे प्रगट होते की भाग हा शब्द अर्थ येथे द्वादशांश याच्याच साठी आहे, नवमांश आदीसाठी का नाही हे स्पष्ट होत नाही. संपूर्ण कुंभ लग्नाला अशुभ सांगून कुंभामध्ये कुंभाचाही द्वादशांश असेल तर विशेष अशुभता होते हे स्वयंने स्पष्ट केलेले आहे. तर तरी सुद्धा शंका ही राहते की कुंभ द्वादशांश पाहताना नवमांश राशी जेव्हा तुलायोग्य होती तेव्हा कुंभेश शनी उच्च राशी तथा परममित्र राशीमध्ये जातो.
तेव्हा ही गोष्ट विचारणीय आहे. भाग शब्दाचा अर्थ द्वादशांश असा घेतलेला आहे आणि द्वादशांश तोच जर असेल तर नवमांश राशी तुला असेल. तेव्हा कुंभाचा द्वादशांश भाग जेव्हा ही शंका राहील तेव्हा कुंभ द्वादशांश म्हणून किंवा कुंभ नवमांश म्हणून आपल्याला कुंभेश शनीची उच्च राशीमध्ये परममित्र राशीमध्ये होणारी युती ही अत्यंत महत्वाची आहे. त्यातली त्यात शुक्राशी होणारी युती मग अशुभ कुठे आहे? या प्रकारे बहुत विसंगत गोष्टी प्राप्त होतात आणि या कारणे सत्यमतानुसार संपूर्ण कुंभ लग्नच सामान्यतः शुभ आहे. असे पाहिले आहे की कुंभगत जर पापग्रह समराशीमध्ये येऊन बसत असेल आणि सूर्याचा होरा असेल तर तो शुभ, आणि चंद्राचा होरा असेल तर मनुष्याचे माध्यम मात्र बघून विचार करायला हवा. तेव्हा मनुष्याची पत्रिका, पण त्याचं कर्तृत्व, त्याचं वागणं, त्याचं अमोघ बोलणं, दुसऱ्याला आकर्षित करून घेणं, या अनेक गोष्टी आहेत की ज्या नशिबाने प्राप्त होतात, पण नशिबापेक्षा या आशीर्वादानं वृद्धिंगत होतात. तर पापग्रहांचा त्यामुळे इथे खूप फायदा झालेला आहे. आणि द्रेष्काण कुंडलीमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे.
तर अशा प्रकारे चंद्र नवमांशाचे फल इथपर्यंत आपण वाचलेलं आहे. आणि चंद्र नवमांशाचं फल बघत असताना जर लग्न किंवा चंद्र मेष नवमांशामध्ये असेल तर मनुष्य चोर असतो, वृषभ नवमांशामध्ये तो भोगी असतो, मिथुन मध्ये पंडित असतो, कर्कमध्ये धनी असतो, सिंहमध्ये तो राजा असतो, कन्या नवमांशमध्ये तो नपुसक असतो, तुला नवमांशामध्ये शूरवीर असतो, वृश्चिक मध्ये भारवाहक, धनु नवमांशी तो दास स्वभावाचा असतो आणि मकर नवमांशाच्या पासून नवमांशी विहित प्रकरण अर्थात वर्गोत्तम मेष नवमांश इथे आपण साजरा करणार आहोत. तर चंद्र असा वेगवेगळ्या राशीमधून, वेगवेगळ्या नवमांशामधून, वेगवेगळ्या भावामधून जर भ्रमण करीत असेल आणि त्याला जर परिस्थिती हाताघाईची असेल, जेव्हा चंद्र वेगवेगळ्या राशीमधून प्रवेश करतो तेव्हा एखादा क्षण असा येतो की तो फक्त आपल्या मनस्तापाची लयलूट करून जातो आणि अशा वेळेला आपल्याला उपयुक्त पडतात ती आपली आदर भावाची पुस्तके. आदर. अशा वेळेला आपण इतर भावांना प्राधान्य देऊन त्याचाही परिणाम याच्यावर काय होतो याचा विचार करायला हवा. शुक्राचा त्रिशांश काय फल देईल? जर शुक्र आपल्या त्रिशांशामध्ये असेल तर मनुष्य खूप पुत्र, पौत्र, आरोग्य, पत्नी, धनयुक्त असतो, परंतु कडक स्वभावाचा, सुंदर शरीराचा, चंचल इंद्रियाचा असतो. जर सूर्य मंगळाच्या नवमांश असेल तर तो शूरवीर असतो आणि हळूहळू कार्य करतो. जर सूर्य शनीच्या नवमांशात असेल तर कठोर, वृक्ष आणि चंद्र सुद्धा तिथे असेल तरी हिंसक. जर गुरुच्या नवमांशामध्ये सूर्य असेल तर सद्गुणी, चंद्र तिथं असेल तर धनी, बुध असेल तर त्रिशांशामध्ये सूर्य असेल सुखी, चंद्रमा तो बुद्धिमान ज्ञानी असा असतो. जर शुक्र व त्रिशांशामध्ये सूर्य असेल सुंदर शरीराचा तर तो मनुष्य लोकप्रिय होतो. तर आज इथपर्यंत वाचून हे प्रकरण संपलेलं आहे आणि उद्या पुढच्या प्रकरणाला सुरुवात करू. आज धन्यवाद.